बैल नाहीत म्हणून स्वतःला अवताला झुंपून घेतलेले हाडोळती येथील शेतकरी श्री अंबादास पवार यांना भेटून लातूरला परतत असताना अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथील आणखीन एक शेतकरी महादेव होणाळे हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर न्याय मागण्यासाठी खांद्यावर नांगर आणि पाठीवर बॅग घेऊन मुंबई विधानभवनाच्या दिशेने निघाले असल्याची माहिती राज्याचे माजी मंत्री काँग्रेसचे विधिमंडळातील मुख्य प्रतोद आमदार अमित विलासरावजी देशमुख यांना मिळाली इतर शेतकरी मित्रांकडून त्यांचा मोबाईल क्रमांक घेऊन त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला त्यांचे म्हणणे ऐकून घेतले त्यांचे निवेदन पाठवण्याची विनंती केली सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून ते सोडून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन देऊन त्यांना तब्येतीची काळजी घेण्याची विनंतीही यावेळी त्यांनी केली आपण आज नेकनूर मध्ये आलेलो आहात आपण कशासाठी मुंबईला चाललात आणि कुठून निघालात आपला काय परिचय आहे मी सहदेव उन्हाळे हो अहमदपूर तालुक्यातील धानोऱ्या छोट्याशा गावातील शेतकरी आहे मी अहमदपूर येथून मुंबईकडे म्हणजे मंत्रालयाकडे निघत निघालेला आहे आमच्या अहमदपूर तालुक्यामध्ये हाडुळती गावामध्ये एका वृद्ध शेतकऱ्याने आणि त्याच्या पत्नीने खांद्यावर जू घेऊन धुंडे हल्ले हा विषय मंत्रालयात गेला आणि सभागृहात चर्चा होऊन सहकार मंत्री कृषी मंत्री यांनी त्या शेतकऱ्याला फोन केले आणि त्यांचं कर्ज माफ केलं हा प्रकार बघितल्यानंतर माझी एक गोष्ट लक्षात आली की बाबा जर हे सरकार एखाद्या शेतकऱ्यांना आऊ थांबल्यानंतर खांद्यावर जू घेतल्यानंतरच कर्ज जर माफ करणार असेल तर मग आपणही मंत्रालयाकडे जू आणि नांगर घेऊन निघावे म्हणून मी विविध मागण्या घेऊन मंत्रालयाकडे निघालेलो आहे यामध्ये शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज मुक्ती झाली पाहिजे भावांतर योजना जे त्यांनी निवडणुकीमध्ये शब्द दिला होता ती मिळाली पाहिजे त्याच्यानंतर नाफेडकडे जे सोयाबीन खरेदी केले पण नोंद केली पण खरेदी नाही झाले त्यांच्या फरकाची रक्कम द्यावी तसेच गेल्या दोन हजार तेवीसपासून एम आर ई जस अंतर्गत झालेल्या कामाची मजुरी शेतकऱ्याला बिल मिळालेलं नाही विहिरी गायगोटे करून तीन तीन वर्ष झाले शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळाले नाहीत याबरोबरच आता शासनाकडून मोठमोठ्या गोशाळा तयार केल्या जात आहेत आणि गोशाळेतील गाईला पंधराशे रुपये अनुदान दिले जात आहे आणि आमची मागणी एवढीच आहे किंवा शेतकऱ्याला दहा गाईपर्यंत अनुदान द्यावं पंधराशे रुपये अनुदान दिल्यानंतर तो शेतकरी त्याची उपजीविका चांगल्या प्रकारे भागू शकतो आम्ही म्हणतो की मोठमोठ्या शेतकऱ्याला ट्रॅक्टरला अनुदान देत आहे तसंच छोट्या शेतकऱ्याला बैलासाठी अनुदान देण्या देण्यात यावं अशा विविध मागण्याच्या संदर्भात यापूर्वी मी आंदोलनं केली आहेत निवेदनं दिली आणि त्या अनुषंगाने मी मंत्रालयाकडून निघालेला आहे तुम्हाला वाटते मंजूर होईल हो होणार कारण का मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये सध्या जोरदार चर्चा त्याच्यावर कॉमेंट्स किंवा हा विषय ताणला जात आहे आत्ताच एका माननीय आमदाराचा फोन आला होता की बाबा मला तुमचे डिटेल्स पाठवा मला सभागृहामध्ये हा विषय घ्यायचा आहे म्हणजे त्यांच्यापर्यंतसुद्धा हा विषय गेलेला आहे